दिग्रसचा राजकीय थर्मामीटर वाढला, नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग. राज्य निवडणूक आयोगाने अखेर नगरपरिषद निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असून या घोषणेनंतर दिग्रस शहरातील राजकीय थर्मामीटर झपाट्याने वाढला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व प्रमुख राजकीय पक्षांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करणे, तपासणी, अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख आणि मतदानाचा दिवस निश्चित करण्यात आला असून मतदान पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे. दिग्रस नगरपरिषदेवर कोणाचा कब्जा राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शिंदे गट, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यात चुरशीची लढत होण्याची चिन्हे आहेत. दरम्यान पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरवस्था, कचरा व्यवस्थापन आणि करप्रश्न या स्थानिक मुद्द्यांवर मतदारांची चर्चा रंगू लागली आहे. प्रत्येक पक्ष मतदारांच्या मनात स्थान मिळवण्यासाठी विविध प्रचारयोजना आखत आहे. शहरातील गल्लीबोळांपासून चौकापर्यंत राजकीय चर्चांचा जोर वाढला असून येणाऱ्या दिवसांत पोस्टरबाजी, सभा आणि बैठकींमुळे निवडणुकीचे वातावरण आणखी तापण्याची शक्यता आहे. मतदार कोणाच्या बाजूने कौल देतील हे आगामी काही दिवसांत स्पष्ट होईल. 7 TV news, Yavatmal.